नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओत आपण सुपर टॅक्स म्हणजे काय या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सुपर टॅक्स रद्द, भाड्याच्या जागेवरील बँका, शोरूम, मॉल या कंपन्यांना दिलासा. तर काय आहे हे आपण जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महापालिकेने लावलेला सुपर टॅक्स म्हणजे काय? भाड्याच्या जागेवर व्यवसाय असलेल्यांना भाडे रकमेवर बासष्ट टक्के, चौसष्ट टक्के किंवा चौसष्ट टक्के तसेच अधिक एकोणपन्नास असे एकूण एकशे तेरा टक्के कर घेतला जात होता. शहरात व्यावसायिक मिळकतदार पंधरा हजार पाचशे एक आहेत. तसेच घरगुती व्यावसायिक व इतर व्यावसायिक असे अकरा हजार पंधरा मिळकतदार आहेत. सुपर टॅक्स भरणारे त्यापैकी पाचशे पेक्षा जास्त आहेत. त्यामुळे काही व्यावसायिकांनी अशा पद्धतीने पळवाट देखील शोधली होती. काही जण भाडे करार कमी रकमेचा दाखवून त्यावर कमी सुपर टॅक्स भरतात, तर दुसऱ्या बाजूने मोठमोठ्या कंपन्या असे खोटे करारपत्र न करता जेवढे भाडे आहे तेवढ्या रकमेचा भाडे करारपत्र करतात. त्यामुळे त्यांना एकशे तेरा टक्के सुपर टॅक्स भरावा लागतो. तर या भाड्यावरील कराची रचना कशी आहे ते पाहूयात. जर स्वतःच्या जागेत व्यवसाय असेल तर बासष्ट टक्के कर भरावा लागेल आणि बासष्ट टक्के प्लस दहा टक्के असे भाडे करार नसल्यास कर भरावा लागेल. त्यानंतर जागा मालक जर कर भरत असल्यास त्यास चौसष्ट टक्के भरावे लागेल. तसेच जर भाडेकरू कर भरत असेल तर चौसष्ट टक्के प्लस एकोणपन्नास टक्के अधिक असे कर भरावे लागेल. भाडे व त्यापेक्षा जास्त कर द्यावे लागत असल्याने व्यावसायिक नाराज होते. तर आजच्या या निर्णयामुळे दोन हजार पाच पासून हे अंमल होते ते व्यावसायिकांची जुनी मागणी ही पूर्ण झाली. भाड्याच्या जागेवर व्यवसाय करणाऱ्या बँका, मॉल, शोरूम, विविध कंपन्यांना आकारला जाणारा सुपर टॅक्स महापालिका प्रशासनाने मंगळवारी रद्द केला. भाड्याच्या रकमेवर एकूण एकशे तेरा टक्के कर घेतला जातो. त्यात एकोणपन्नास टक्के सुपर टॅक्सचा समावेश आहे. आता तो घेतला जाणार नाही. सुपर टॅक्सची अंमलबजावणी दोन हजार पाच पासून होती. हा कर खूप जास्त असल्याचे सांगत व्यावसायिक तो रद्द करा किंवा कमी करा अशी मागणी करत होते. त्यांची जुनी मागणी आता पूर्ण झाली आहे. यामुळे बहुराष्ट्रीय कंपन्या इतर व्यावसायिक शहरात येतील अशी आशा उद्योग जगतातून व्यक्त होत आहे. भाडे रकमेवर चौसष्ट टक्के अधिक एकोणपन्नास टक्के अशी कर रचना होते. शहरातील उद्योजकाकडून नेहमी याचा विरोध होत होता. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये कर संकलन विभागाने इतर शहरांचा अभ्यास करून सुपर टॅक्स रद्द करण्यासाठी प्रस्ताव तयार केला होता. मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. इतक्या जास्त कराचा हेतू कुणाला कळलाच नाही. सुपर टॅक्समुळे बाहेरील उद्योग व्यवसाय सोलापुरात येत नव्हते. गेल्या अनेक वर्षांपासून लढा देत आहोत. या करामागे काय उद्देश होता हेच कळत नाही. जागेवर मालक व्यवसाय करत आहे की भाडेकरू यावरून महापालिकेच्या सुविधांमध्ये काय फरक पडणार आहे असे बांधकाम व्यावसायिक म्हणत होते. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले असताना त्यांच्यासमोर सोलापूरच्या विकासासाठी सुपर टॅक्स रद्द होणे किती आवश्यक आहे हे पटवून दिले. त्यांनी अभ्यास करून त्यांची बदली होण्यापूर्वी हा प्रश्न मार्गी लावला आणि त्यांनी हा सुपर टॅक्स रद्द केला.